मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. आपल्या संस्कृतीतला व्हिडिओ आहे तो. त्या संस्कृतीतल्या व्हिडिओच्या संदर्भात मी आज तुम्हाला माहिती देतोय. बाळ, हे काय आणलंयस?
गाईचं शेण.
बघू, दाखव. आता बघा, हे गाईचं शेण आणलेलं आहे. हे सगळं गाईचं शेण आणलं. कशासाठी आणलंयस?
बळीचा वाडा तयार करण्यासाठी.
बळीचा वाडा तयार करण्यासाठी. चला तर मित्रांनो, आपण बळीचा वाडा कसा तयार करतात तो बघून त्याच्या पाठीमागचा इतिहास पाहूया. भरपूर शेण आणलंस की.
होय.
हे बुट्टीभर आहे, हे इथं पण आहे. आता याचं तू काय करणार आहेस?
सैनिक.
सैनिक तयार करणार आहेस, बळीराजाचं सैनिक.
होय.
आता ही मुलगी काय करते आहे, हे शेणापासून असं सैनिक तयार करते आणि त्या सैनिकांच्या थ्रू, सैनिकांचा उपयोग करून त्याचा वाडा तयार करणार आहे. चला तर आपण बघूया नेमका वाडा ते कसा तयार करते. तर हे सैनिक सगळे शेणापासून तयार केलेले आहेत आणि या सगळ्या सैनिकांच्या माध्यमातून असा हा वाडा तयार केला जातोय. अर्थात हा वाडा जो आहे त्याच्या दिशा आहेत 10. 10 दिशा म्हणजे कशा, तर आपण बघू. ही 1, ही 2, ही 3, ही 4, ही जी आहे ही 5वी, ही 6वी, ही 7वी, ही 8वी. ह्या झाल्या सरळ सरळ 8. आता ऊर्ध्वगामी एक जे असते वर आणि अधोगामी एक असते खाली. आता इथं दिसताना त्या दिसत आहेत, त्या फक्त दिसत आहेत 8. आणि ऊर्ध्वगामी आणि अधोगामी अशा धरून जर बघितला तर त्या तुम्ही बघितला तर त्या एकूण होतात 10. आणि मधी जे आपण उभा करणार आहोत, म्हणजे हे जे मधी जो मोठा असा एक राजा बनवून ठेवला जातो, हा आहे बळीराजा. म्हणजे आज आहे दिवाळीतील बलिप्रतिपदा. आता बली म्हणजे काय, तर बळी. बळी म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की बळीचं राज्य म्हणजे शेतकऱ्याचं राज्य, जे सुखानं, समृद्धीनं आणि धनधान्यानं असं समृद्ध होतं. तर त्या राजाच्या आठवणीसाठी म्हणून हा कोट बांधला जातो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट बांधले जातात दिवाळीमध्ये, तसेच गडकोट शिवाजी महाराजांच्या पूर्वीचा राजा जो होता तो बळीराजा होता. कृषी संस्कृतीचा तो आराध्य पूजक होता आणि त्या राजाच्या आठवणीसाठी म्हणून त्या राजाचे वाडे असे बांधले जात असायचे. मग काय होतं की या आता बघा तुम्हाला मी दाखवतो इथे. तर इथं बघितलात ना, तर इथं हा मुख्य जो आहे तो राजा आहे आणि त्याच्या डोक्यावर सिरीटोप सुद्धा असा काढला जातो आणि त्याच्या शेजारीही त्याची पत्नी आहे.
की असं सैनिक उभा केलं जात आहे. असं हे सैनिक आहेत मित्रांनो. काही भागामध्ये जर तुम्ही विचारला तर याला गवळणी असं म्हटलं जात आहे, पण गवळणी हा शब्द चुकीचा आहे. तर हे सैनिक आहे, कामकरी सैनिक आहे आणि चारी दिशांना इथं म्हणजे असं म्हणू की दाही दिशांना त्यांचं राज्य, त्यांचं अस्तित्व होतं. तर इथं मी तुम्हाला दाखवलं की हा राजामध्ये आहे आणि मग त्याच्या शेजारी त्याची पत्नी आहे विंध्या असं तिचं नाव आहे. मग बळीराजा कोण हेही तुम्हाला माहिती आहे की बळीराजा हा प्रल्हादाचा नातू आणि राजा विरोचन यांचा मुलगा होता आणि तो प्रजाहित दक्ष असा राजा होता आणि त्यांच्यासाठी म्हणून त्यांची आज पूजा केली जाते. बलिप्रतिपदेला हाची सुरुवात केली जाते. आणि त्या संदर्भात आणखीन एक आपल्या कृषी संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे आणि ते स्थान नेमकं कसं आहे तेही मी तुम्हाला सांगतो. तोपर्यंत आता ही कशी कशी पूजा करते आणि काय काय कसा हे तयार करते वाडा तो बघू आणि मग त्यांच्या संदर्भात आणखीनही तुम्हाला माहिती सांगतो. तोपर्यंत बघूया की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, कृषी संस्कृतीमध्ये त्याचं आणखीन काय महत्त्व आहे. तर हे सगळं वातावरण दिसते ना तुम्हाला, हे असं थंडीचं वातावरण आहे, धुक्याचं वातावरण आहे. म्हणजे एक तर आणि हे आभाळात ढग आलेले आहेत ते सुद्धा आता हे दक्षिणेकडे निघालेले आहेत. म्हणजे याचा अर्थ आहे की पावसाचा परतीचा प्रवास सुद्धा संपत आलेला आहे. आणि हे मी तुम्हाला का दाखवतो आहे तर याचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे आज आहे 1 तारीख. तुम्ही म्हणणार आज कशी काय 1 तारीख असू शकते? हे व्हिडिओ तुम्ही कधीही जरी बघत बसलेला असाल, कोणत्याही वेळी तुम्हाला व्हिडिओ हा कोणत्याही तारखेला असेल तर मी हा व्हिडिओ करतो आहे तो पाडव्याच्या बलिप्रतिपदेला करतो आहे. पाडवा आहे, दिवाळीमधला पाडवा आहे आणि त्या दिवशीचा हा सगळा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमध्ये आज कार्तिक महिना सुरू होतोय. आपल्या शास्त्रानुसार आज कार्तिक महिना सुरू होतोय. कार्तिक महिन्याची आज 1 तारीख आहे आणि या 1 तारखेला सूर्याचं दक्षिणायन सुरू होतंय, म्हणजे थंडीला आजपासून सुरुवात होते. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याच्या पाठीमागचा आणखीन एक उद्देश आहे की आज हेमंत ऋतू सुरू होतोय. हेमंत ऋतू आज सुरू होतोय आणि हेमंत ऋतू जर सुरू झाला तर थंडीला हळूहळू सुरुवात व्हायला लागते. म्हणजे सूर्य दक्षिणेकडे जातो, दक्षिणायन सूर्याचं सुरू होतं आणि आजपासून थंडी सुरू होते. ही गोष्ट म्हणजे आपले सगळे सण जे आहेत ते ऋतूवर कसे अवलंबून आहेत आणि त्यानुसार आपली कृषी संस्कृती कशी अवलंबून आहे हे मला सांगायचं आहे. म्हणजे आज कार्तिक 1 तारीख आहे, बलिप्रतिपदा आहे आणि हेमंत ऋतूची आज सुरुवात आहे, म्हणून आजचा हा एक पाडवा आहे. आणि आपण आणखीन एक पाडवा साजरा करतोय, तो म्हणजे 1 चैत्र, म्हणजे चैत्रात. तर पुन्हा चला आपण बघूया की वाडा नेमका पूर्ण कसा झालेला आहे आणि त्याची खरोखर ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे. काय काय केलं हे काय माहिती आहे तुला?
शेतकरी.
शेतकरी केला. सो हे तुला कोणी शिकवलं?
आई ना.
आईनं. म्हणजे पहिल्या वर्षापासून सगळं तुमचं चालूच आहे. ह्या किती हे आहेत?
12.
12. हे 5.
5.
हे काय माहिती आहे का? नाही. इथं काय केलं, इथं एक माणूस केला. हे बघा, इथं एक माणूस केला, हा इथं एक माणूस केला आहे आणि इथं हे दोन माणसं केली. हे सगळं माहिती आहे? नाही. तर मित्रांनो बघा, आता मी सगळे ह्याची पूर्ण माहिती देतो. हा जो आहे ह्यो बाहेरून जर बघितला तर सहज स्वस्तिक दिसतो आणि स्वस्तिक दिसतो आणि ह्या सगळ्या स्वस्तिकातून हे वेगवेगळे असं प्रत्येकाच्या घरामध्ये गोठ्यामध्ये केलं जातं आणि मुळात शेणाची पूजा केली जाते. हे गोष्ट एक समजून घ्या इथं की कृषी संस्कृतीत शेणाला खूप महत्त्व आहे, त्यातल्या त्यात गाईच्या शेणाला खूप महत्त्व आहे आणि शेतीमध्ये सेंद्रिय खत जे आहे ते सगळ्यात जास्त शेणापासून तयार केलं जातं. आणि ही सगळी शेणावरची संस्कृती कशी उभा केली जाते आणि ती बळीराजाची संस्कृती कशी उभा केली जाते ते मी तुम्हाला सांगायला लागलेलो आहे. तर इथं मगाशीच बघितलं की व्हिडिओच्या सुरुवातीला की इथं हा बघितलं सुरुवातीला हे सगळे जे आहे ते सैनिक आहेत. ही एक व्यूह रचना आहे, वाड्याची रचना आहे आणि हा बळीराजा आहे, ही बळीराजाची पत्नी आहे. आणि इथंही दोन जे असे केले जातात तर हे आहेत गुरु आणि शिष्य. असं म्हणजे शिष्य असं म्हणता येईल की हे शुक्राचार्याचं प्रतीक आहे. शुक्राचार्य हे अनार्यांचे गुरु होते. काही अध्यात्मामध्ये त्याला असुरांचेही गुरु म्हटलं जात आहे, म्हणजे राक्षसांचे गुरु म्हटलंय. तर इथं हा बाणासुराचाही हे आहे. बाणासूर म्हणजे कोण? तर बाणासूर म्हणजे बळीराजाचा मुलगा. आणि इथं हा रखवालदार आहे, म्हणजे ज्यानं सीमेचं रक्षण करण्याचा जो काही सेनापती असतो तो इथं आहे असा. आता इथून आपण जाऊ सरळ इथं. आता हे जर बघितलं तर हा शेतकरी आहे, त्याच्या डोक्यावर मोळी आहे आणि त्याच्या शेजारीही त्याचे कुटुंब आहे. हे आहे कुटुंब त्याचं. ही एक रचना केली जाते. तर इथं दुसरी एक रचना आहे, ही तुम्ही बघितलं की ही एकूण किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे 12 आहेत. म्हणजे हे 12 ह्या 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 जे ही जी रचना आहे 12, तर ही 12 का आहे? तर 12 आलुतेदार आणि बलुतेदारांची ही रचना असावी.
म्हणजे तेव्हाची ती ही जी काही रचना आहे ती ती आहे. आणि इथं पुन्हा 5 हे जे आहेत सैनिक आहेत उभा केलेले आहेत. तर हे जे 5 आहेत तर ते 5 म्हणजे पंच. आता आपण म्हणतो की एखादा निर्णय देत असं असेल तर पंचमुखी निर्णय दिला जात असायचा. म्हणजे राजाच्या ह्या प्रजाहित दक्षतेमध्ये हे जे राज्य आहे ते संपूर्ण राज्य एका गावगाड्यावर अवलंबून होतं, एका कृषी संस्कृतीवर अवलंबून होतं, एका सुंदर अशा न्यायव्यवस्थेवर अवलंबून होतं. इथला शेतकरी सुखी होता आणि त्यामुळं हे संपूर्ण राज्य हे चंद्रसूर्य असेपर्यंत सुखी राहील असं एक प्रतीक म्हणून हे केलं जात असायचं. तर इथं ही एक सूर्याची प्रतिकृती असावी किंवा ही मंदिराची सुद्धा प्रतिकृती असावी. ही भिंतीवर असं लिपलं जाते, असं गोल केलं जाते, म्हणजे ती सूर्यचंद्राची प्रतिकृती असावी. आणि आजपासून मी जसं म्हटलं की आजपासून आपल्याकडे सुरू होते हेमंत ऋतू आजपासून सुरू होतोय. आज कार्तिकीची 1 तारीख आहे आणि हा पाडवा म्हणजे दिवाळीतला पाडवा अशा पद्धतीनं साजरा केला जातोय. तर आज काय काय पूजलं जातंय बघा पाडव्या दिवशी. हे आहे जातं. आता जातं सगळ्यांना माहिती आहे. तर याच्यापासून पहिलं दळण केलं जात असायचं गिरणी नसताना, तेही त्याचंही इथं पूजन केलं जातंय. इथं सुफामध्ये भात आहे, त्या भाताचं पूजन केलं जातंय. हीच खरी तर धान्य त्रयोदशी आहे, धनत्रयोदशी आहे. हेच शेतकऱ्याचं धान्य म्हणजेच संपत्ती आहे, सोनं आहे. आणि शस्त्राची पूजा जर बघितली तर शस्त्राची पूजा दसऱ्यामध्ये केलीच जाते. ही इथं हे आहे मापटं आहे आणि इथं हा झाडू आहे, झाडूचीही पूजा केली जाते. त्याला ग्रामीण भाषेमध्ये साळोता असं म्हणतात. आणि हे इथं हा वरोटा आहे, याच्यात मसाला वगैरे चेचला जातो किंवा मसाला वाटला जातो, चेचला जात नाही, वाटला जातो. असं हे पूजन केलं जाते. म्हणजे घरातल्या सगळ्या उपयोगी वस्तूच्या सगळ्या उपयोगी वस्तूंचं पूजन हे त्याला किंवा त्याला दैवत्व इथं दिलं जात आहे. आता मुळात हे दिसताना स्वस्तिकासारखं जरी दिसत असलं तरी ह्याचे मी तुम्हाला सांगितलं की दिशा कशा आहेत आणि या ह्याला पाडव्याला काय म्हणतात तुमच्याकडं, तुमच्या इकडं असा केला जातात का? शहरामध्ये तर हे अजिबात केलं जात नाही, तर ह्याला तुमच्याकडं काय म्हणतात? अजून ह्या संदर्भात जर काही वेगळी माहिती असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. आणि आजच्या पिढीला म्हणजे मोबाईलच्या युगामध्ये शेणामध्ये हात न घालणारी काही पिढी असेल, आजच्या ह्याच्यामध्ये चिखलामध्ये हात न घालणारी पिढी असेल तर त्यांच्यासाठी अशा गोष्टी तुम्ही शिकवल्या पाहिजेत. त्यांना याची लाज वाटली नसली पाहिजे, याची घाण वाटली नसली पाहिजे आणि कृषी संस्कृती जपण्यासाठी तुम्ही मुलांना उद्युक्त केलं पाहिजे. यासाठी तुमच्याकडून काही प्रयत्न करता येतील का? यासाठीचा हा मराठी डिस्कव्हरीचा हा व्हिडिओ आहे. या संदर्भात तुमच्या काही मार्गदर्शनपर जर सूचना असतील तर तुम्ही नक्की सांगायला हरकत नाही. बाळ, तुला हे सगळं करताना आवडलं ना?
चला तर बघूया मराठी डिस्कव्हरी पुढचा कोणता व्हिडिओ आहे. तोपर्यंत धन्यवाद.